नमस्ते मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा टॉपिक म्हणजे आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला पहिलेच बोललेले आपण बिग बॉस रिलेटेड असलेल्या सोशल मीडिया वरती जे काही चालू घडामोडी असतील आणि पिक्चर, क्रिकेट, आपण सगळ्याच रिव्ह्यू आपल्या चॅनलवर देतो. त्यासाठी एक असा मूवी रिलीज होणार आहे आणि त्याचा थोडासा टीजर आलाय. तुम्ही ते टीजर बघितला असाल, तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे मी कशाबद्दल बोलतोय. पण कुणाला माहित नसेल तर मी हा मी toxic बद्दलच बोलतोय. आणि toxic हा मूवी लवकरात लवकर येणार आहे आणि कधी येणार आहे हे पण तुम्हाला माहिती आहे. टीजर ज्यांना ज्यांनी बघितलाय त्यांना तर शंभर टक्के माहिती असणारच आहे. आणि या टीजर मध्ये काय काय दाखवलं आहे आणि हा टीजर खरोखरच मूवी मध्ये दिसणार आहे का, हा प्रश्न सगळ्यालाच पडलाय. कारण की आजकाल टीजर वेगळा दाखवतात आणि मूवी मध्ये तो सीन नसतो. पण या टीजर मध्ये असं दाखवलं, एक स्मशानभूमी असते, तिथं एकाचा अंतिम संस्कार करतात आणि तेवढ्यातच एक गाडी येते आणि झाडाला धडक देते. धडक दिल्यावरती तिथले जे गँगस्टर असतात, ऑब्व्हियसली ते गँगस्टर सगळेच होते, पण ते जेव्हा गेटकडे येतात तेव्हा बघतात कोण आहे, तर दरवाजा उघडल्यावरती एक म्हातारा येतो आणि त्याच्या हातामध्ये दारूची बॉटल असते. ती बॉटल तो पित असतो आणि सगळ्यांना काय वाटतं, अरे हा तर बेवडा आहे, हा काय करणार, म्हणून ते सगळे शांत बसतात आणि जायला बघतात. पण तेवढ्याच तो बेवडा एक स्टूल काढतो, तो बॉम्बचं हे काढतो, माहिती आहे ना, बॉम्बचे पूर्ण मटेरियल काढतो, कनेक्शन देतो बॅटरीला आणि त्यानंतर गाडीच्या डिक्कीला कनेक्शन देतो. आणि डिक्कीचं मला आठवले असेल, पीके मध्ये जाऊन तुम्ही बघितलं असेल डान्सिंग कार, तर आपल्याला toxic मध्ये पण डान्सिंग कार दिसेल आणि त्याच्यामध्ये जेवढी डान्सिंग कार जम्प करेल तेवढे स्मशानभूमीमध्ये बॉम्ब फुटलेले दिसतील. तुम्ही टीजर मध्ये बघितलं असाल, जेवढी जम्प होते तेवढे. आणि त्यामध्ये असा सीन दाखवला ना, मी तुम्हाला याच्यावरती सांगू शकत नाही. तुम्ही टीजरला जाऊन शंभर टक्के तुम्ही बघू शकता, युट्यूबला अवेलेबल आहे, तुम्ही बिंदास बघू शकता. पण हा मूवी जेव्हा येईल तेव्हा लहान लेकरांना म्हणजे मुलांना कृपया करून दाखवू नका. यामध्ये जेवढं काही जम्पिंग होईल तेवढा बॉम्ब फुटतो आणि त्यानंतर जेव्हा दरवाजा खुलतो तेव्हा आपल्याला पाय दिसतो आणि यशची एंट्री तिथेच होती. त्यानंतर ज्या गोंधळ घातलाय यशनी, जे गोंधळ घातलाय तो गोंधळ बघून मला तर वाटतंय धुरंधर, पुष्पा आणि kgf two, सालार आणि ॲनिमल हे सगळ्याच मूवीचे रेकॉर्ड तोड कलेक्शन करणारी मूवी बनणार मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि यशचे चाहते असताल तर सबस्क्राईब करा आणि त्याचे फॅन असताल तर व्हिडिओला शेअर करा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच, हा मूवी मी तर बघणारच आहे, तुम्हाला बघायचा असेल तर लवकरात लवकर आल्यावर आपण सगळेच मिळून बघूया. toxic चे toxic चे जेवढे कोणी चाहते आहेत ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर नक्की करा. toxic खरंच यार toxic आहे. यशचा कमबॅक म्हणजे चॅप्टर टू नंतर किती वर्षांनी तुम्हाला माहिती आहे, आपण वाट बघतो toxic कधी येणार, कधी पोस्टर बघितलं, कधी टीजर बघितला, आणि जे काही ह्याच्यात सीन दाखवला ना भाई, हलवून टाकले सगळं, हलवून काय इतकं ब्रुटली आहे ना त्याच्यामध्ये पूर्णपणे दाखवलं तर सगळ्यांना. ट्रेलर जर याचा आला ना भाई, युट्यूबला ट्रेंडिंग नंबर वन ला चालणार, माझ्याकडून लिहून घ्या तुम्ही. काय मित्रांनो, एवढंच आपल्या चॅनलमध्ये.